हाय नमस्कार मित्रांनो, तर बघा आता सध्या आपण आलो आहे संत तुकाराम महाराजांची पालखी मित्रांनो. रात्री अंतुर्णे गावात होती, आता तिचं स्वागत लवकरच आमच्या निमगाव केतकीमध्ये होणार आहे बघा. तर त्यासाठी मित्रांनो आम्ही सज्ज झालेलो आहे. तर चला म्हटलं आपण अंतुर्णे ते निमगाव केतकी तर थोडंसं त्यांच्यावर थोडंसं चालत गप्पा मारू आपण. तर सध्या मित्रांनो आता आम्ही अंतुर्णे मार्गाहून आपलं सरळ आपली निमगाव केतकीमध्ये चालू आहे बघा. आणि एकदम छान असं वाटतंय, एक ना एक दिवस आपण पालखी संघ शंभर टक्के जाणार आहे आणि याची मजा खरंच आपण घेणार आहे एक दिवस. कारण मित्रांनो एवढा मोठा प्रपंच सगळं सोडून लोक आज एवढी आज पूर्ण महिना ह्याच्यामध्ये चालतात, म्हणजे बघा भक्तिमय वातावरण इतकं जबरदस्त आहे मित्रांनो खरंच. तर बघू आता मित्रांनो आपण थोडंसं वारकऱ्यांची मुलाखत घेऊ, त्यांना कसं वाटतंय काय वाटतंय थोडं तुमच्यापर्यंत आपण पोहोचवणार आहे. आजचा दिवस शेतकरी जोडीचा शंभर टक्के आपला वारकऱ्यांसाठी, केवळ आपल्या विठ्ठलासाठी, संत तुकाराम महाराजांसाठी.
जागा राहू द्या.
हा हो हो घ्या माऊली पालखीचं दर्शन संत संत तुकाराम महाराजांचे. हा पाऊस येतोय, कसं वाटतंय आता?
समाधान वाटतं.
समाधान वाटतं.
हो.
काय करायचं?
हा, आम्ही दरवर्षी येतो नाशिक जिल्ह्यातली आपली एकमेव दिंडी आहे.
हा
हा हा माणगाव प्रसाद दिंडी.
आता इथं जास्त आवाज असल्यामुळे काय ऐकायला येत नाही बरं का आपल्याला.
हा, चौऱ्याऐंशी नंबरची दिंडी आपली. दरवर्षी आम्ही देहू ते पंढरपूर पायी चालत असतो आणि पंढरपूरहून परत देहूला पायी येतो.
बर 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 बर.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
बघा मित्रांनो, आता आपण सध्या निमगावच्या दिशेने प्रवास करतोय.
हो.
आतपुऱ्याच्या मार्गावरून आता अ, निमगावकडे चालू आहे. तर एक माऊली भेटलेले आहेत.
हा हा
तर हे माऊली कुठले आहेत? कर्नाटकचं. तर त्यांची भाषा कन्नड आहे, पण त्यातून थोडंसं मराठी यांना बोलता येतं आहे ना?
नाही, पूर्ण येतं. हा.
पूर्ण येतं ना?
हा.
आता ते माऊली आहेत त्यांच्याकडे त्यांच्याकडे गेलो होतो, मग ते म्हणले कन्नड कन्नड आपल्याला म्हणलं.
हा. कन्नड त्यांना बोलायला कन्नडच येते.
हा, तुम्हाला येतं बोलायला?
हा, धारवाड जिल्हा अं, ला बेलूर दिंडी.
हा. बघा म्हणजे मित्रांनो, किती अ, जबरदस्त असं.
हा, बेल धारवाड जिल्हा ना आलो आम्ही.
हा, किती वर्ष झालं तुम्ही करताय वारी?
आता आम्ही पहिल्यापासून अठरा वर्ष झाली ही वारी चालवून.
अठरा वर्ष झाली का?
हा, आम्ही आलो पण दोन वर्ष झाली.
कसं वाटतंय वारीमध्ये?
बरं वाटते आम्हाला बहुत.
बरं वाटतंय?
मस्त मजा येते, मस्त मजा येते.
एकदम छान. पाऊस पाणी
ते पण मस्त मजामध्ये आहे, काहीच नाही.
आणि घरची बी घरची आठवण येते का नाही?
नाही नाही नाही, भगवंताची आठवणला भग- घरची आठवण काहीच येणार नाही.
काय नाही? मी घर घरचं सारं सोडून तुम्ही वारीमध्ये आला, पण घरचं आठवण नाही.
होय होय, नाही नाही नाही.
फक्त डोळ्यापुढं भगवंत दिसतोय म्हणायचं.
हा, भगवंत दिसतोय आम्हाला.
बर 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 बर.
आता दिसायला पण भगवंत दिसायला, आम्ही जायला पण भगवंतकडे जायला.
हाँ, हमारा गांव इधर का है, इंदापुर तालुका है, निमगाव केतकी थोड़ा नजदीक है.
हा, बर. हा हा.
वरकुटे खुर्द गांव हमारा है. लेकिन अभी क्या है, आपको इनको आता है मराठी?
नाही, हिंदी येते, हिंदी येते त्यांना.
नहीं आता? हिंदी, इंग्लिश.
हा, ओनली फॉर इंग्लिश.
तो ठीक आहे.
हा, बरं.
तर बघा मित्रांनो, आता सध्या आता आपण अ, इथंच थांबू थोडंसं आणि तुम्हाला मित्रांनो दर्शन द्यायचं आहे आपल्याला पालखीचं, थोडंसं दर्शन देतो.
हो,
सगळ्यांनी कोण लाईव्ह असेल त्यांनी दर्शन घ्या. तर आता इथंच थांबतो. जय हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.